मित्रांनो, या ऊसाला आपण दहा ते पंधरा दिवसापूर्वी खताचा दुसरा डोस दिला होता, ज्यामध्ये आपण चोवीस चोवीस झिरो पोटॅश, अमोनियम सल्फेट आणि जी फाईव्ह या चार खतांचा वापर केला होता. तर आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय भरपूर फुटवे जे आहेत ते सुरुवात झालेली आहे फुटवे करायला ऊसाला. सध्याच्या कंडिशनमध्ये बारा ते तेरा फुटवे एका एका ठिकाणी झालेले आहेत. तर जी आपण तुटाळ लावली होती ती पण उगवायला चालू झालेली आहे. सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे थोडेसे उशिरा उगवते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की जी तुटाळ आपण लावली होती ऊसामध्ये तर ती पण इथं उगवायला चालू झालेली. जे मोड आहे ते हे बघा, दोन डोळा पद्धतीचं आपलं ऊस लागवड आहे. तर तुटाळ पण तशीच लावली होती आपण. तर पूर्ण तुटाळ जे आहे ते आता उगवायला चालू झालेली. हे बघा, या ठिकाणी मोड आता वरती आलेले आहेत. जेवढी पण तुटाळ लावली होती ती सगळी उगवायला चालू झालेली. आणि वरती या साईडला बघा आपण गव्हाची पेरणी केलेली आहे. दोन फुटाच्या अवतान आपण पेरणी केली होती. तर काही बी शिल्लक उरलं होतं बॅगेमधलं, तर ते आपण सरी मोठे असल्यामुळं मध्ये शिपलेलं आहे बी पेरणी झाल्यानंतर, तर ते पण मध्ये उगवलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. कारण की एकदा बॅग फोडल्यानंतर पुढच्या वर्षी ते बी कामाला येईल नाही येईल सांगता येत नाही, त्यामुळे जे शिल्लक बी होतं सगळं आपण पेरून टाकलं. तर याला आणखी आपण खत वगैरे काही टाकलेलं नाहीये. तर दोन दिवसात आपण युरिया खत टाकणार आहे याला आणि भिजून घेणार आहे. आणि खाली या साईडला आपला ऊस आहे. तर ऊसाला आपल्या खताचा वगैरे रिझल्ट खूप चांगला आलेला आहे, ज्यामुळं फुटवा वगैरे खूप चांगला होतोय. तर कसा वाटतोय मित्रांनो ऊस, कमेंट करून सांगा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओ.